दिघंचीकरांसाठी अतिशय आनंद आनंदी दिवस आहे. पक्ष मान्य प्रणवदादा गुरव आमचे ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य सहकारी प्रणवदादा यांच्या पक्षप्रवेशासाठी तसेच पक्षप्रवेश नाही पाठिंब्यासाठी तसेच आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मोहनभाऊ अण्णासाहेब जाधव असतील, आमचे अहमद साहेब असतील, या सर्वांनी शिवसेनेचे उमेदवार पृथ्वीराज भैया तसेच कल्पना देवेंद्र पुसवळे यांच्या उमेदवारीला अगदी दिलखुलासपणे पाठिंबा दिला आणि या पाठिंब्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या सर्वांचे नेते अध्यक्ष तानाजीराव पाटील, युवक राष्ट्रवादी जिल्हा अध्यक्ष आमचे बंधू अनिल शेठ पाटील तसेच उपस्थित सर्वजण आपण अध्यक्ष निवडणूक जेव्हा सुरू झाली तेव्हा नुकतीच आपली नगरपंचायतची इलेक्शन झाली आणि आपल्याला थोडंसं अपयश आलं होतं, त्यामुळं आपण थोडे जरा टेन्शनमध्ये होतं, परंतु अनिल शेठने सुरुवात केली आणि आपल्याला पाठिंबा दिला आणि तिथून ही सर्व प्रक्रिया सुरू झाली. आज बघितलं दिघंचीमध्ये मोठ्या प्रमाणात पाठिंबा अध्यक्ष आपल्याला मिळत आहे. अतिशय चांगलं वातावरण आहे. हे वातावरण आता पाच ऐवजी सात पर्यंत टिकवायचं आहे, कारण आताच मेसेज आलाय की निवडणूक दोन दिवस पुढे गेलेले आहे. अध्यक्ष चार जिल्हा परिषद मध्ये तुम्ही फिरताय, तुमची अवस्था बघितल्या, तुमच्या चेहऱ्याकडे बघितलं की थोडं वाईट वाटतंय की तुम्ही एकटा लढताय आणि तुमच्या विरुद्ध ही सगळी मंडळी एक झालेली आहेत. आज दिघंची जी परिस्थिती बघितली तर तशीच आहे. आपली पार्टी एक आहे आणि बाकीचे सगळेजण आपल्या विरोधात आहेत. अनिल शेठ तेवढे आपल्या मागे खंबीरपणे उभे आहेत. अनिल शेठची सगळी मंडळी दिघंचीतली आपल्या मागे उभे आहे. आपल्या ऑफिसमध्ये आपल्या सर्व कार्यक्रमामध्ये अतिशय प्रार्थनीय उपस्थिती त्यांची असते. चारही जिल्हा परिषद गटामध्ये फिरताना अध्यक्ष जरी तुमची दमछाक होत असेल तरी पण लोक तुम्हाला तुमच्या चेहऱ्याकडे बघून किंवा तुमच्या कष्टाला बघून आज लोक तुम्हाला जोडायला लागलेले आहेत. काल आमच्या दिघंची ग्रामपंचायत माजी सदस्य आमच्या राशीदभाईंनी पाठिंबा दिला, मुस्लिम समाज ट्रस्टचे अध्यक्ष आमचे रियाजभाईंनी पाठिंबा दिला, परत रज्जाकभाई आमच्या बरोबर आहेत, दुसरे आमचे ग्रामपंचायत सदस्य माजी ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेशभाई यांनी पाठिंबा दिला. अशी एक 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 मंडळी आज जोडायला लागले. आज त्याच्यामध्ये भर म्हणजे प्रणवदादांनी आज अध्यक्ष पाठिंबा दिला. प्रणवदादांचा पाठिंबा म्हणजे अध्यक्ष गेले वर्ष दीड वर्ष झाला आम्ही झटत होतो की प्रणवदादा आपल्या बरोबर एकदा यावेत. आम्ही हे तुमच्या कानावर सुद्धा घातलेलं होतं. या घराचं वैशिष्ट्य अध्यक्ष एक तर शब्द देत नाहीत आणि शब्द दिला तर त्याच्या मागे ठामपणे उभं राहतात. ह्या घराचं अतिशय वैशिष्ट्य आहे. आज सुद्धा त्यांना दुपारनंतर बऱ्याच प्रमाणात अनिल शेठ प्रेशर आले त्यांच्यावर. त्यांची सगळी पार्टी येऊन इथं बसलेली होती, त्यांचे नेते मंडळी सगळे त्यांना फोन करत होते, परंतु त्यांच्या निर्णयात अध्यक्ष ते डगमगले नाहीत. आमची तुम्हाला मी माझ्या पार्टीच्या वतीनं आपल्या पार्टीच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करतो की प्रणवदादा अतिशय चिकाटीचा.
कार्यकर्ता आहे आणि तुम्ही त्याच्या मागे ताकद उभा करावी अशी मी तुम्हाला सर्व पार्टीच्या वतीनं विनंती करतो की त्यांच्यावर जे अन्याय झाला गेले भाजपमध्ये दहा वर्ष, मी तुम्हाला सांगतो दोन हजार बावीस मध्ये जर प्रणव गुरव नसते तर भाजपचा उमेदवार सुद्धा इथं मी उभा करून दिला नसता, उभा राहिला नसता, अशी अवस्था होती. पण प्रणव दादांनी अतिशय चांगल्या प्रकारे भाजप सांभाळलेलं होतं, चिकाटीचा कार्यकर्ता आहे. जरा आता निष्कर्ष लागताना फक्त त्यांच्याकडे काय बघितलं की पैसे कमी आहेत, पैसे कमी आहेत हाच निकष बघितला. उमेदवारीची जर तुलना केली तर कल्लाप्पा नाना कुटे आणि प्रणवदादांमध्ये कुठेही काय बरोबरी सुद्धा होत नाही. प्रणवदादाचं काम आहे गेले दहा वर्ष मी ग्रामपंचायत मध्ये बघतो, एखाद्या कामाचा पाठपुरवठा करायचा असेल, एखादं काम होत नसेल तर ती कशा प्रकारे करून घ्यायचं आणि त्यांची माझ्या मागे कशा प्रकारे चिकाटी असते. मी गेले दहा वर्ष बघतो, दहा वर्ष ते माझ्याबरोबर ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि शेठ, त्यांची चिकाटी आहे प्रत्येक कामासाठी, त्यांच्यावर गेले दहा वर्ष अन्याय झालाय. तर तुम्ही अध्यक्ष, आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही आमच्याकडे थोडं कमी लक्ष द्या, परंतु प्रणव दादाकडे अतिशय चांगल्या प्रकारे लक्ष देऊन त्यांना सक्षम करावं, हा त्यांचा पाठिंबा नाही तर येत्या काळात मी त्यांना आपल्या पार्टी बरोबर ठेवायचा विचार करत आहे. तर तुम्ही तुम्ही त्यांना पाठ भक्कम साथ द्या, त्यांच्या मागे उभा राहावा अशी मी सर्व पार्टीच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. आणि उमेदवारीचं हे जर बघितलं तर कल्लाप्पा नाना कुटे आणि पृथ्वीराज भाई आपले उमेदवार, त्यांचं कुठेही हे होत नाही, तुलना होत नाही. कल्लाप्पा नाना गेले पाच वर्षे सदस्य आहेत, आमच्याकडे बरोबर होते. मतदान डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा अनिल शेठ आमच्या बरोबर होते. ज्या दिवशी भाजपचा उमेदवारी अर्ज आणला त्या दिवशी सकाळी नऊ वाजता माझ्या बरोबर चर्चा केली त्यांनी आणि बारा वाजता जाऊन त्यांनी अर्ज घेऊन आलेले आहेत. कुणाच्याही मी परवा दिवशी सांगितलं, आमचे मुस्लिम समाजाचे माझे मित्र माझ्याबरोबर होते, मी त्यांना सांगितलं राशीदबाईला येते की तुम्ही पाठिंबा का द्यायचा, हा माणूस कुणाच्याही सुखदुःखात नाही, कुणाच्याही, त्यांना फक्त पैशाशी मतलब आहे. माझ्या पैशाचं गटुळं जपून ठेवण्यासाठी मला कोण मदत करतं त्यांच्याकडे ते जाते. माझ्याकडे जेव्हा ते आले होते आमदारकीच्या वेळी अनिल शेठ, त्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यांना वाटत होते की पुढे सुद्धा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील. त्या अनुषंगाने त्यांनी प्रवेश केला होता. आठ महिन्यामध्ये त्यांनी अध्यक्षाकडून अतिशय मोठ्या प्रमाणात कामं करून घेतले. त्यांच्या जागेच्या नोंदी असलेल्या तलाठी तहसीलदारकड, त्यांच्या बांधकाम परवाना असलेली ज्या देऊ शकत नव्हतो असे बांधकाम परवाने आम्ही दिलेले आहेत. परत तुम्हाला सांगतो त्यांना बावीस लाख रुपये खर्चून, मित्रांनो बावीस लाख रुपये खर्चून त्यांना एम एस सी बीचं जवळजवळ सोळा सतरा पोल टाकून डीपी अध्यक्षांनी दिलेला आहे. डीपीची लाईट चालवून आठ दिवस सुद्धा झाली नाही. त्यांनी प्रवेश करायच्या आधी आठ दिवसापूर्वी लाईट चालू केलेली आहे.
त्यांना अनिल शेठ एका व्यवहारामध्ये पैसे अडकले होते आणि त्या माणसाकडे पैसे अडकले होते, तो गुंड प्रवृत्तीचा माणूस होता. माझ्याजवळ येऊन रडले की ते माझे ते पैसे काढून द्यावे लागतात, माझे कष्टाचे पैसे आहेत. आणि त्या अध्यक्षांनी ते सुद्धा पैसे काढून घेतलेत. मी कामं करायची तर नेत्यांनी किती वीस वीस कामं त्यांची केलेली आहेत. आता जेव्हा बोलण्याची वेळ येईल, एका दिवशी भाषण भाषणाची वेळ येईल, तेव्हा मी त्यांनी वीस कामं माझ्याकडून किंवा अध्यक्षाकडून कुठली करून घेतलेली आहेत. आणि अनिल शेठ तुम्हाला सांगतोय, आमची पूर कुठली पार्टी त्यांच्या चहाच्या सुद्धा मिंद्यात नाही. त्यांनी ज्या ज्या नेत्याकडे गेले त्या त्या नेत्यांनी त्यांना गंडवले. परंतु आमची एकमेव पार्टी अशी आहे की त्यांच्या एक रुपयाच्या मिंद्यात नाही किंवा एका चहाच्या कपाच्या सुद्धा मिंद्यात नाही. आम्ही त्यांना मदत केलेली आहे. अध्यक्षांनी त्यांना जवळजवळ साठ लाख रुपये त्यांना मिळवून दिलेले आहेत वेगवेगळ्या माध्यमातून. अशा माणसाला त्यांनी सोडून गेलेले आहेत. देव त्यांना सद्बुद्धी देव, त्यांच्या गळ्यात माळ आहे आणि पोटात काळ आहे अशी म्हणायची वेळ येईल. जर अशी लोक जर अशी माळकरी लोक जर अशी वागायला लागली तर सर्वसामान्य लोकांनी कसं राहायचं हा मोठा प्रश्न आज दिघंचीकरांच्या पुढे आहे. आणि त्यांना जाईल तिथे या प्रश्नाचं उत्तर द्यावं लागतं की तुम्ही अमोल मोरे किंवा अध्यक्षांबरोबर असं का वागला, आणि त्यांना ते उत्तर देता येत नाहीत, गप्प बसतेत. एक ठिकाणी त्यांना विठलापूरमध्ये माघारी यावं लागलं. अनिल शेठ पत्रिका वाटप प्रचार करायला गेले होते आणि त्यांना हा प्रश्न विचारला की तुम्ही पार्टी सोडली का सोडली, याचं उत्तर आम्हाला द्या, मग आम्ही तुम्हाला मतदान देतो. बोलता काय आलं नाही, गाडीत बसल्याने निघून गेले. काल परवाचा किस्सा, नंतर त्यांचे चिरंजीव गेले आणि पार्टीचा प्रचार त्यांनी ओळखला. तर त्या उमेदवाराची आणि आपल्या उमेदवाराची काही तुलना होऊ शकत नाही. आपला उमेदवार नौका आहे, तरुण आहे आणि काम करण्याची धडपड आहे त्याच्या अध्यक्षासारखंच त्याच्याकडे एक मोठ एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा आहे, लोकांची कामं करण्याची त्याची मानसिकता आहे. तर अशा उमेदवाराला आपण सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे निवडून द्यावं. अतिशय आज या पक्ष प्रवेशानं आम्हाला सुद्धा बळकट आलेले आहे. प्रणवदादा असतील, मोहनभाऊ असतील, मोहनभाऊचं तर तुम्हाला माहित आहे, जिथं मोहनभाऊ असते तिथं विजय असतो. मोहनभाऊ विजय जिकडं असेल तिकडं विचार करून मोहनभाऊ ते निर्णय घेतात आणि ती जिथं जाते तिथं ती विजयच होत असतो. आज अण्णासाहेब जाधव असतील, काल आमचे विठलापूरचे मित्र नवनाथ बाड यांचा प्रवेश झाला दोन दिवसापूर्वी. या सगळ्या मंडळी म्हणून अध्यक्ष आम्हाला सगळ्यांना सुद्धा ऊर्जा आली, ताकद आली. येत्या काही काळामध्ये आम्ही या सगळ्यांना घेऊन चांगल्या प्रकारे प्रचार करणार आहे आणि दिघंचीमध्ये, दिघंची परिसरामध्ये चांगल्या प्रकारे मताधिक्य आपण पृथ्वीराज भाईला देणार आहे अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.